नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत काही सौंदर्य टिप्स ज्या की तुम्हाला खूप उपयोगी पडतील. तर चला आपण सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला, कारण या टिप्स वापरून तुम्ही तुमची त्वचासुद्धा नितळ टवटवीत ठेवू शकता. टीप नंबर एक आहे, चेहऱ्याला गरम पाण्याची वाफ घेतल्यावर चेहऱ्याची रोमछिद्रे मोकळी होऊन घाण निघून जाते आणि पिंपलसुद्धा येत नाहीत. टीप नंबर दोन, चेहऱ्याची चमक टिकून ठेवण्यासाठी चेहऱ्याला तुळशीच्या पानांचा आणि कडुलिंबाच्या पानांची पेस्ट लावून पंधरा मिनिटे ठेवून स्वच्छ पाण्याने धुवून टाकल्यास चेहऱ्यावरील डाग निघून जाण्यास मदत होईल, तसेच चेहरा टवटवीत होईल. टीप नंबर तीन, आठवड्यातून दोनदा तरी चेहऱ्याला हळद आणि मध एकत्र करून लावल्यास चेहऱ्यावर तेज येईल. टीप नंबर चार, चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढण्यासाठी अर्ध्या टोमॅटोवर थोडीशी साखर घेऊन घासल्याने ब्लॅक हेड्स निघून जाण्यास मदत होईल. टीप नंबर पाच, आहारामध्ये प्रोटीनचे प्रमाण वाढवल्यास केस गळती बंद होऊन केस मजबूत होतील. टीप नंबर सहा, केस एकदम दाट आणि मजबूत हवे असतील तर जेवणामध्ये कढीपत्त्याचा वापर करा. तसेच कढीपत्त्याची पेस्ट करून केसांना लावल्यास केस खूप मजबूत होतात. टीप नंबर सात, तांदळाच्या पाण्याने केस धुतल्यास केस सॉ खूप सॉफ्ट होतात. तसेच थोडेसे तांदूळ घेऊन पाण्यामध्ये थोडेसे उकळून घ्यावे, त्यानंतर ते पाणी असतं त्याने केस धुवावेत. टीप नंबर आठ, गावरान तूप खाल्ल्याने डोळ्यांना चांगली दृष्टी येते, तसेच केस मजबूत होऊन त्वचासुद्धा सॉफ्ट दे होते. टीप नंबर नऊ, अंघोळ झाल्यावर त्वचा खूप ड्राय होते, कोरडी पडते, त्यामुळे लगेच सुरकुत्या दिसू लागतात. तर नारळ पाणी घेऊन चेहऱ्यावर मसाज केल्यास त्वचा कोरडी होत नाही, तसेच टवटवीत देखील होते. टीप नंबर दहा, रात्री चेहऱ्याला दूध किंवा दुधाची साय लावून रात्रभर तसेच ठेवल्याने त्वचा हायड्रेट राहते, तसेच मऊ देखील होते. टीप नंबर अकरा, बटाटा किसून त्याचा रस काढून चेहऱ्यावर जर टॅनिंग झालेलं असेल तर त्यावरती लावल्यास काळे डाग निघून जाण्यास मदत होईल, तसेच पिगमेंटेशनसुद्धा निघून जाईल. टीप नंबर बारा, मान जर खूप काळी पडलेली असेल तर बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस एकत्र करून लावल्यास काळेपणा दूर होऊन दूर होईल. टीप नंबर तेरा, चेहऱ्यावर मुलतानी माती आणि दूध एकत्र करून लावल्यास चेहऱ्यावर चमक येऊन चेहरा टवटवीत दिसेल. टीप नंबर चौदा, कडुलिंबाचा पाला आणि हळद एकत्र चेहऱ्याला एकत्र पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावरील पिंपल्सचे डाग नाहीसे होतील आणि चेहरा एकदम टवटवीत दिसेल. मी आजमावून पाहिलेला उपाय आहे हा, नक्की याने फरक पडतो. तुम्हीसुद्धा हा आजमावून बघा, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. टीप नंबर पंधरा, कोरफड आणि हळद एकत्र करून चेहऱ्यावर लावल्यास त्वचा मऊ होऊन सुरकुत्या देखील कमी होतात. हा उपाय नक्की करून बघा, खरंच फरक पडतो याने. टीप नंबर सोळा, चेहरा जर आपल्याला खूपच तेजस्वी हवा असेल तर कॉफी पावडर, दूध आणि बेसन एकत्र करून चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावर ग्लो येऊन चेहरा टवटवीत होतो. टीप नंबर सतरा, केस खूप गळत असतील तर मेहंदी लावताना मेहंदीमध्ये ॲलोवेरा जेल आणि चहा पावडरचं पाणी टाकून मेहंदी कालवल्यास केसांना कलरसुद्धा छान येतो आणि केस गळती बंद होते. तर कशा वाटल्या तुम्हाला या टिप्स? आजमावून बघा आणि फरक जा पडल्यास कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.